नमस्कार. आज आपण गांडूळ खत व्यवसायाची नफावाढ धोरणे यावर जी माहिती मिळाली आहे ती जरा सविस्तर बघूया. म्हणजे यात नफा कसा वाढवता येईल, व्यवसाय कसा मोठा करता येईल यावर लक्ष देऊ. आणि हो, यात योग्य नियोजन आणि सातत्य यावर खूप भर दिले असं दिसतंय. चला बघूया काय आहे ते. तर मग सुरुवातीच्या टप्प्यात काय महत्वाचं आहे, म्हणजे पहिले काही महिने, इथे पहिल्या तीन महिन्यांचा उल्लेख आहे.
हो, अगदी बरोबर. हे पहिले तीन महिने ना खूप महत्वाचे आहेत. म्हणजे पायाभरणीच आहे ती एक प्रकारे. या काळात फक्त गांडुळं वाढणं आणि खत तयार होणं एवढंच नाही होत, तर ती सगळी प्रक्रिया समजून घेणं, अम, अनुभवातून शिकणं महत्वाचं आहे. आपल्या स्रोतांमध्ये असं पण म्हटलंय की बरेच लोक सुरुवातीला, काय म्हणतात त्याला, गांडुळांचं आरोग्य किंवा बेडमधला ओलावा याकडे दुर्लक्ष करतात आणि मग त्याचा थेट परिणाम उत्पादनावर होतो. त्यामुळे उत्पादन प्रक्रिया व्यवस्थित बसवणं आणि खताची गुणवत्ता पहिल्यापासून टिकवणं हे खरंच खूप गरजेचं आहे.
हो, हे महत्वाचं आहे. नाहीतर मग पुढे सगळंच गणित बिघडेल. म्हणजे उत्पादन एकदा स्थिर झालं साधारण तीन महिन्यांनी, मग विक्री सुरू करायची. पण सुरुवात कशी? लहान प्रमाणातच ना?
हो हो, एकदम बरोबर. सुरुवातीला स्थानिक पातळीवरच लक्ष केंद्रित करायला हवं. म्हणजे आजूबाजूचे शेतकरी, जवळच्या नर्सरिया किंवा हौशी बागकाम करणारे जे गट असतात ना, त्यांच्यासाठी. खरं तर काही स्रोतांमध्ये असं पण दिसून आलंय की नर्सरीपेक्षा थेट शेतकऱ्यांच्या गटांना किंवा स्थानिक बाजारात विक्री केली तर प्रतिसाद चांगला मिळतो लवकर.
अच्छा.
हो, आणि विश्वास पण तयार होतो. आपल्याला थेट प्रतिक्रिया मिळते उत्पादनाबद्दल.
हे उत्तमच आहे. म्हणजे स्थानिक प्रतिसाद महत्वाचा सुरुवातीला. आणि आजकाल प्रमोशनशिवाय तर काहीच नाही. त्यासाठी सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, ऑनलाईन मार्केटप्लेसचा वापर करायला सांगितलं आहे. ते तर अपेक्षितच आहे म्हणा. पण मला जास्त उत्सुकता आहे ती नफ्याबद्दल. इथे पंचवीस टक्के ते चाळीस टक्के नफ्याची शक्यता सांगितली आहे. हे तर खूपच चांगलं वाटतंय. पण हे प्रत्यक्षात कसं साधायचं? म्हणजे काय करावं लागतं नक्की?
हो, आकडा आकर्षक आहे नक्कीच, पण तो गाठण्यासाठी ना काही गोष्टींवर विशेष लक्ष द्यावं लागतं असं स्पष्ट दिसते स्रोतांमध्ये. फक्त उत्पादन आणि विक्री पुरेशी नाहीये. पॅकिंग आणि वाहतूक व्यवस्थापन याचा नफ्यावर थेट परिणाम होतो. उदाहरणार्थ काही ठिकाणी असं म्हटलंय की आकर्षक आणि अ, पर्यावरणपूरक पॅकिंग, म्हणजे समजा कमी खर्चाच्या ज्यूट बॅग्स वापरल्या तर खर्च तर कमी होतोच, पण ऑर्गॅनिक ग्राहक जास्त आकर्षित होतात.
हं हं. अच्छा.
आणि वाहतुकीबद्दल बोलायचं झालं तर खर्च कमी करायला आसपासच्या शेतकऱ्यांसोबत मिळून एकत्रित वाहतूक करणं किंवा विशिष्ट मार्गांनीच माल पाठवणं हे फायद्याचं ठरतं असं काही अभ्यासांमध्ये पण आहे.
अरे वा, हे मुद्दे खरंच महत्वाचे आहेत. म्हणजे फक्त उत्पादन खर्च नाही तर पॅकिंग आणि डिलिव्हरीचा खर्च पण बघायला हवा.
तर मग स्थानिक पातळीवर जम बसल्यावर मग मोठ्या ग्राहकांकडे जायचं, बरोबर? मोठे शेतकरी किंवा कंपन्यांकडे.
हो, अगदी तसाच क्रम दिसतोय. लहान ग्राहकांकडून विश्वास मिळाला की अनुभवाच्या जोरावर मग मोठे शेतकरी, कृषी केंद्र किंवा मोठ्या ऑर्गॅनिक कंपन्यांना संपर्क करायचा. मोठ्या ऑर्डर्स मिळाल्या की विक्रीत एक प्रकारची स्थिरता येते. पण इथे एक आव्हान पण आहे, ज्याचा उल्लेख आहे स्रोतांमध्ये.
काय आव्हान?
ते म्हणजे उत्पादन क्षमता वाढवताना खताची गुणवत्ता टिकवून ठेवणं. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मागणी वाढली की घाईघाईत उत्पादन वाढवलं जातं आणि त्यात मग गुणवत्तेशी तडजोड होऊ शकते.
हो ना.
आणि मग इतका वेळ मिळवलेला विश्वास जायला वेळ नाही लागणार.
हा मुद्दा खरंच धोकादायक आहे. गुणवत्ता टिकवणं गरजेचं आहे आणि क्षमता वाढवण्यासाठी जास्त टाक्या किंवा बेड वापरा आणि गांडुळांची संख्या वाढवा असा सल्ला पण आहे. पण मग त्याने खर्चही वाढणार ना? त्याचा विचार कसा करायचा?
बरोबर. खर्च वाढणारच, क्षमता वाढवणं आवश्यक आहे, पण ते टप्प्याटप्प्याने करावं असं सुचवलं आहे. एकदम मोठी गुंतवणूक करण्याऐवजी जशी मागणी वाढेल तशी हळूहळू क्षमता वाढवावी. आणि काही सोर्सेसमध्ये असंही म्हटलंय की उत्पादन वाढवताना जो कच्चा माल लागतो, म्हणजे शेणखत, कचरा, तो वेळेवर आणि सतत मिळेल का याचाही विचार आधीच करायला हवा.
नाहीतर तिथे पण अडचण येऊ शकते.
अगदी. त्यामुळे खर्च आणि उत्पादन यांचा ताळमेळ साधणं खूप महत्त्वाचं आहे.
तर मग या सगळ्या माहितीचा सार काढला तर असं म्हणता येईल की गांडूळ खत व्यवसायात यशस्वी व्हायला एक स्पष्ट मार्ग दिसतोय. म्हणजे आधी उत्पादन प्रक्रिया आणि गुणवत्ता यावर पकड बसवा, मग विचारपूर्वक स्थानिक विक्री सुरू करा, नफा वाढवण्यासाठी पॅकिंग, वाहतूक यासारख्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि मग हळूहळू मोठ्या ग्राहकांपर्यंत पोहोचून व्यवसाय स्थिर करा.
एकदम बरोबर. आणि या प्रत्येक टप्प्यावर सातत्य, गुणवत्ता आणि योग्य नियोजन हेच महत्त्वाचे शब्द आहेत. आणि इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे. आपण उत्पादन वाढवण्याबद्दल बोललो, पण भविष्यात जसं शहरांमध्ये कचरा व्यवस्थापनाचं महत्त्व वाढतंय, तसं या व्यवसायाला मोठ्या सोसायट्या किंवा नगरपालिकांशी जोडून एक वेगळं मॉडेल उभं करता येईल का? म्हणजे कचरा व्यवस्थापन आणि खत निर्मिती एकत्र, हा पण एक विचार करण्यासारखा पैलू आहे खरं तर.